घराच्या भोवतालची छोटीशी बाग. छानसा पाऊस झालाय, त्यामुळं फुलं भरगच्च फुलली. कधी जोराचा पाऊस तर कधी रिमझिम…सारीकडे हिरवगार विविध छटांची रंगीत फुलं पाहण्याचा आनंद. स्वाती पूजेसाठी भरपूर फुलं काढते. म्हटलं, “सगळी कशाला काढतेस, खूप आहेत.थोडी ठेव ना झाडावर, छान दिसतात.” ती हसली, म्हणाली, “कमी काढली की झाडं रुजतात…थोड्या दिवसांनी फुलं कमी देतात.” ही गोष्ट खरी असू शकेल…कारण काही दिवसासाठी बाहेरगावी गेलो की पाणी वगैरे सगळं व्यवस्थित असूनही झाडं कोमेजून जातात…आणि आल्यानंतर एक फेरी जरी झाडातून मारली तरी पाणी न घालता दुसऱ्या दिवशी झाडं टवटवीत होतात. आता बाहेरगावी जायचं असेल तर त्यांना सांगून जावं लागतं की काही दिवसांनी आम्ही परत येतोय.
एका जास्वंदीच्या झाडावरती बुलबुल नेहमीच घरटं बांधतात. त्या झाडाच्या समोर बेलाची झाडं आहेत. आम्ही बागेत काहीतरी काम करत असलो किंवा घरात असलो, अचानक कधीतरी त्यांचा जोरात चिवचिवाट ऐकू येतो. मग लक्षात येतं त्यांच्या घरट्यासमोर कोणीतरी बेल काढायला आलंय. मग आपण बाहेर जायचं आणि त्यांनी घरटं बांधलेल्या जास्वंदीच्या झाडाजवळ उभं राहायचं. मग ते शांत होतात.
आनंदाचे क्षण शेअर करतोय.